उपमुख्यमंत्री अजित पवारांचा तोल सुटत असलेला दिसून आला तो इंदापूरमध्ये झालेल्या एका भाषणामध्ये. इंदापूर तालुक्यातल्या निंबोडी इथं विविध विकास कामांचं भूमिपूजन अजित पवारांच्या हस्ते झालं. त्यावेळी भाषण करताना वीज, पाणी आणि प्राध्यापकांच्या प्रश्नावर बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा चक्क तोल गेला असं दिसून आलं. अत्यंत अश्लील आणि शिवराळ भाषेत त्यांनी यावेळी आंदोलक कार्यकर्त्यांवर, प्राध्यापकांवर आणि विजेची मागणी करणाऱ्या नागरिकांवर टीका केली. काय म्हणाले अजित पवार ते पाहूया.
पंचावन्न दिवस झाले आझाद मैदानावर उपोषणाला बसलाय. कोण देशमुख का कोणतरी हा बसलाय ना? पाणी सुटलं? पाणीच नाही तर काय सोडता? काय मुतता का तिथं आता? अवघडच झालं. बरं, पाणी प्यायला मिळेना त्याच्यामुळे लघवी पण होईना. रात्री दोन वाजताच लाईट बंद करतायत. हा माझ्या ते लक्षात आलंय, कारण मी बघितलंय अलीकडे रात्री जशी जशी वीज खूपच जायला लागली तसं तसं मुलं इतकी जन्माला यायला लागली की काय, कारण लाईट नसल्यावर काय काम आहे, ही असतच. तर मित्रांनो, आला तुम्ही म्हणाल अजित पवार आज दिवसाच टाकून आलाय का काय? पाणी आहे का पहिलं काय?
अजित पवार दुष्काळामध्ये लोकांची थट्टा करतायत की दुष्काळ निवारण्यासाठी वेगळे काही प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतात, हाच खरा मुद्दा लोकांनी लक्षात घेण्याची गरज आहे. उपराकार लक्ष्मण माने यांच्या विरोधात आणखी एका महिलेनं लैंगिक शोषणाची तक्रार दाखल केली.